आरोग्य उपकेंद्र लवकरात लवकर काम सुरू करण्यात यावा.
कुठून आलात?
आम्ही नगिना पिंपळगाव, तालुका वैजापूर,
या अगोदर आपण कोणाला काही निवेदन वगैरे दिलेलं आहे का?
सर्व डिपार्टमेंटला निवेदन देऊन थकलेलो आहे आम्ही आता.
काय प्रकरण काय आहे नेमकं?
याचे चार महिन्यापूर्वी वर्क ऑर्डर निघालेली आहे, परंतु हे ठेकेदार जाणीवपूर्वक त्याला विलंब करत आहे. तो कशामुळे विलंब करतो, त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे आम्हाला काही सांगता येणार नाही, पण त्यांनी ते दबावाला बळी न पडता जर काम चालू केलं तर चांगलं राहील.
तुम्हाला अमरण उपोषण करण्याची गरज काय पडली नेमकी?
अहो ते निर्णयच घेत नाही ना तोपर्यंत आमच्या गावाच्या आरोग्याच्या समस्या बिकट झालेल्या आहे. आम्हाला जवळपास दहा पंधरा किलोमीटर पायी जाऊन आणि तिथे उपचार करणं शक्य नाही आता या गोष्टी.
या अगोदर कोणी आपला आमदार वगैरे कोणाला काही आपण निवेदन वगैरे काही दिलेलं आहे?
सर्वच लोकांना निवेदनं दिलेले, कोणी शिल्लक ठेवलं नाही.
तुम्ही उल्लेख केलेला आहे काही त्या आरोग्य केंद्राचं पहिले उद्घाटन झालेलं आहे, डबल उद्घाटनाचा घाट घातला गेलेला आहे.
हा डबल उद्घाटनाचा घात.
हे याच्यात राजकारण आहे असं तुम्हाला वाटतं का?
राजकारण आहे असं वाटतंच, उघड उघड वाटतंय असं.
उघड उघड राजकारण.
आता तुम्ही पुढचं पाऊल काय?
पुढचं पाऊल आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत इथं आमरण उपोषण करणार आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
रावसाहेब पाटील सावंत, नगिना पिंपळगाव.
मी बाबासाहेब तागड, सरपंचपती, नगिना पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आमची या उपआरोग्य केंद्राविषयी बऱ्याच दिवसाची मागणी होती, पण ती मागच्या वर्षी सिद्धू भाऊ यांनी ती मार्गी लावली आणि राजेश भैया टोपे हे आरोग्यमंत्री असताना त्यांच्या काळात हे पूर्ण आरोग्य केंद्र मंजूर झालेलं आहे. पण आता हे स्थानिक प्रतिनिधी म्हणा किंवा मग आता ज्या आम्ही ठेकेदाराला हे काम दिलेलं आहे तो हेतू पुरस्कार हे कामाचा लांबणीत टाकत आहे.
तुम्ही त्याच्याशी काही कॉन ठेकेदार असेल किंवा वरिष्ठ अधिकारी असतील यांच्याशी तुम्ही काही संपर्क केला आहे का? पत्रव्यवहार झाला आहे का?
पूर्ण अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार झाला, ठेकेदाराशी फोनवर कॉन्टॅक्ट झाला. ते फक्त एक एक दोन दोन दिवसाची आम्हाला मुदत देता, उद्या चालू करतो, परवा चालू करतो, पण अद्याप आता तीन महिने झाले त्याच्यात त्यांनी कशाचं बी हे केलेलं नाही. उद्घाटन झालेलं आहे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर हे येऊन स्वतः उद्घाटन झालेलं आहे आणि आता परत तो उद्घाटनाचा घाट घालीत आहे.
स्थानिक राजकारणामुळे हे काम रखडलंय असा तुमचा स्पष्ट आरोप आहे का?
हा असा अंदाजच वाटतो सर आम्हाला.
याबाबत तुम्ही सीओ साहेबांशी काही बोललात का? सीओ साहेबांनी काय उत्तर दिलं?
शिवसाहेबांनी सांगितलं होतं मागच्या म पंधरा दिवसापूर्वी शनिवारी चालू करतो बोलले ते काम सव्वीसला, पण काही काम ते आलेलंच नाही ठेकेदार.
सव्वीस तारखेला
धन्यवाद. आपलं नाव?
बाबासाहेब तागड, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हे गावाचं काम चालू झालं नाही आणि ठेकेदारासोबत काय तुमची चर्चा झाली?
जवळपास तीन साडेतीन महिने होत आले आतापर्यंत. आम्ही दोन चार वेळेस त्यांना फोन केले, ते फोनला पण ते काही रिस्पॉन्स देत नाही आणि करतो काम चालू करतो आहे म्हणतो.
काय ठेकेदाराच्या अडचणी काय आहेत?
ठेकेदार अगदी प्रशासनाची अडचण नाही सांगत, परंतु सांगतो का हा स्थानिक आमदार साहेबांना उद्घाटनाला आणावं लागेल, उद्घाटन नव्यानं उद्घाटन करून नंतरच काम चालू करू.
आमच्याजवळ तर अशी माहिती आहे, स्थानिक ग्रामपंचायतची जी कमिटी आहे ती आणि स्थानिक नागरिक मिळून सनी त्याला सुविधा द्यायला तयार आहेत. त्याला स्टील झालं, लोक खडी झालं, रेती झाली पुरवायला सुद्धा तयार असतानाही हे काम बंद करण्यात आलं आहे. हे खरं आहे का?
अगदी बरोबर. आम्ही त्याला भरपूर म्हणजे आमचे मित्र आणि ग्रामपंचायतचे मेंबर, सरपंच, उपसरपंच सर्वांनी मागणी केली का बा तुझं जे काम नसन होत तर आम्ही स्वतःच मदत करतो, परंतु काम चालू कर. आज ठामपणे सरपंचांनी सांगितलं, सरपंचाचे मेंबर लोकांनी सांगितलं, माजी सरपंचांनी सुद्धा मागणी केली का तुम्ही काम चालू करा, जर तुमच्याकडे आर्थिक अडचण असेल तर आम्ही स्वतः तुम्हाला स्टील आणि सिमेंट देतो, पण काम चालू करा, आमची अडचण दूर करा.
तुम्ही त्याच्याशी काही कॉन्टॅक्ट केला आहे का?
हो, गाव आमचे सरपंच साहेबांनी कॉन्टॅक्ट केले ना.
याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काही तुम्ही बोललात, पत्रव्यवहार झाला?
हो, जिल्हा परिषद शिवसाहेबांकडे आमचं शिष्टमंडळ आलं होतं. त्यानंतर विरोधी पक्ष दानवे साहेबांना पण भेटलो आम्ही त्या दिवशी. त्यांनी आम्हाला सांगितलं की सव्वीस तारखेचा अल्टिमेटम दिला होता संबंधित कॉन्ट्रॅक्टरला का सव्वीसपर्यंत काम करतो असं कॉन्ट्रॅक्टरने सांगितलं. त्यानंतर अद्याप त्यांनी काही कुठल्या प्रकारचे आम्हाला फोन नाही, कुठल्या प्रकारची सूचना नाही त्याच्या गावाला. मग आम्ही याच्यानंतर निर्णय घेतला का आता उपोषणाशिवाय पर्याय नाही.
आज उपोषणाला बसायच्या पहिले तुम्ही तो जो ठे कॉन्ट्रॅक्टर आहे, ठेकेदार आहे, त्याच्याशी कॉन्टॅक्ट केला होता का?
आज तर आम हा झाला होता, आमचे सिद्धार्थ भाऊंचा झाला होता, आमचा नाही झाला.
धन्यवाद. आपलं नाव?
राधाकिशन गजानन खवले, नगिना पिंपळगाव.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांना वंदन करून आज खरोखरच आज इतकं चांगलं प्रगतिशील काम जे प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन होता होता त्यात फक्त ठेकेदारांनी विलंब करतो त्या कामाला. मी त्या ठेकेदाराचा पहिल्यांदा निषेध करतो, कारण मी आले आले त्याला दोन तीन फोन लावले, हॅलो म्हटलं, परत त्यांनी उचललं नाही. पण असे बोगस ठेकेदाराचं करून काम करून काढून दुसऱ्या ठेकेदाराला देऊन त्वरित चालू करावं, कारण आज आमच्या शेतकरी कुटुंबातील लोकांना ह्या चांगल्या कामाला जर उपोषण करावं लागत असलं तर मला तरी वाटतं. आणि स्थानिक आमदाराला त्यात काही उद्घाटन झाल्यानंतर इंटरेस्ट घ्यायची काही गरजच नाही. स्थानिक आमदाराला ह्याच लोकांनी मागच्या वेळेस निवडून दिले ना, हीच लोक इथे मतदान करणारे, बरोबर आहे की नाही? राजकारणामध्ये चढ उतार चालू राहतो, पण सामान्य लोकांना जर इथपर्यंत संभाजीनगरला येऊन जर उपोषण करत हे या गोष्टीचा तर मी शिवसैनिक म्हणून निषेध करतो.